वो मुझे एक डायलॉग याद आया ओम शांति ओम में कि कोई चीज अगर तुम पूरे दिल से चाहते हो तो सारी कायनात उसे आपसे मिलाने की साजिश में जुट जाती है. The world conspires to fulfil your dreams if your intentions are good.
माझं ध्येय आहे की मला I S officer व्हायचं आहे, अगदी कुठल्याही परिस्थितीत. मग मी आईचा आनंद तर खूप होता, म्हण म्हणजे तिला खूप आनंद झाला की मी पहिली आले म्हणून. अगदी नऊ वर्षापासून आम्ही एकटेच राहतो.
आनंद तर इतका झाला ना, तिची इतकी म्हणजे इतकी हे तिने इतका अभ्यास आणि इतकं हे केलेलं आहे ना, तिला कधीच आम्ही ट्युशन नाही लावली.
म्हणजे
कधीच आमची अशी परिस्थिती होती की कधी ट्युशन नाही लावली तिला. आज ब्याण्णव टक्के जे मार्क पडल्यात ना, मला खूप अतिशय म्हणजे अतिशय आनंद झालेला आहे. मोठं लाभलं ते माझं भाग्य आहे की जी मला ही माझी मुलगी जी माझ्या पोटाला आली ना, हे माझं भाग्य. आज तिची मी आई म्हणून नाही तर तिच्यामुळे आज माझी ओळख आज झालेली.
आहेत आणि माझ्यासाठी जी काही फिलिंग आहे की ती आत्ताच म्हणजे मला असं वाटतं आहे की ती I A S झाल्यासारखीच अशी मला एक फिलिंग आहे. तिने सगळ्या गोष्टींवरती मात करून तिने आज एवढा छान विजय मिळवलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच ती I A S होऊ शकते. आता मी तुम्हाला हे सांगते पण खरंच पूर्ण असं अंगावरती काटा येतो आहे की खरंच ती I A S नक्कीच होऊ शकते.
तसं म्हटलं फायनान्शियल कंडिशन तर खूप हालाखीची आहे. मम्मीलाही फारशी चांगली नोकरी नाही, ती आपली मंदिराकडे मार्केटसारखं म्हणजे फळं वगैरे विकते. आणि जसं की सो सोशल वर्कर असतात, तर त्यांनी आम्हाला थोडीशी मदत करावी अशी मी विनंती करते.
शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं असं म्हणतात. मात्र सध्याच्या युगात शिक्षण करण्यासाठी देखील कौटुंबिक परिस्थिती अनुकूल असावी लागते. अन्यथा अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींना योग्य मार्गदर्शन आणि आर्थिक पाठबळ अभावी शिक्षणापासून वंचित राहावे लागल्याची अनेक उदाहरणे आहेत. नुकताच इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला आणि शिर्डी शहरातील सर्व मराठी माध्यमांमध्ये सर्वाधिक ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावलेली श्री साईनाथ माध्यमिक विद्यालयाची अंकिता रोहिदास जवादे नामक विद्यार्थिनी ही शिर्डीसह परिसरात कौतुकाचा विषय बनली आहे. त्याला कारणही तसे आहे. अंकिता जवादे नामक मुलगी ही अत्यंत साधारण कुटुंबातील विद्यार्थिनी असून वडील काही कारणास्तव गेल्या नऊ वर्षांपासून त्यांच्यासोबत राहत नाहीत. तिची आई ही साई मंदिराजवळ डाळिंब विक्री करून तीन मुले आणि एक मुलगी असलेल्या आपल्या कुटुंबाची कशीबशी गुजराण करत मुलीच्या शिक्षणालाही काही कमी पडू नये यासाठी धडपड करत तारेवरची कसरत करत आहे. मात्र एका चित्रपटाचा डायलॉग आहे की किसी चीज को दिल से चाहो तो सारी कायनात तुम्हें उससे मिलाने की साजिश में लग जाती है.
असंच काहीसा प्रकार अत्यंत हुशार असलेली अंकितासोबत घडलाय. काहीही करून शिक्षण करायचंच असा चंग बांधून अंकिता शाळेत शिक्षण घेत होती. आईकडे मुलीला खाजगी क्लास लावण्या इतपत पैसे नव्हते. त्यातच वीर साई क्लासेसच्या शिक्षिका पूजा मॅडम यांनी तिच्यातील शिक्षणाची आवड ओळखत तिला आपल्या क्लासमध्ये येण्याची गळ घातली आणि फी भरण्यासाठी पैसे नसल्याची खंत तिनं व्यक्त करताच तिला चक्क मोफत शिक्षण दिलं गेलं. श्री साईनाथ माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक Dubal sir, Jadhav sir, Warule sir, Hangekar sir, Dhakane sir आणि कोबरणे सर यांनी अंकिताला मोलाचं मार्गदर्शन केल्याबाबत संस्थेच्या अध्यक्षा छायाताई फिरोदिया व स्थानिक कमिटीचे चेअरमन मनोज लोढा यांनी कौतुक करत आभार मानले. अंकिता ही शाळेच्या सर्वच गोष्टींमध्ये अग्रेसर असून रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, क्रीडा स्पर्धा या सर्वच गोष्टीत अग्रेसर असणाऱ्या अंकिताला I A S अधिकारी होण्याची इच्छा असून अंकिताची असलेली तल्लख बुद्धी आणि तिच्या बोलण्यातील ठासून भरलेला आत्मविश्वास हा नक्कीच तिच्या पुढील शिक्षण आणि तिच्या I A S अधिकारी होण्याच्या इच्छेत पैसा किंवा परिस्थिती अडसर गाठणार नाही हे मात्र तितकंच खरे. मात्र एका साधारण कुटुंबातील अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतील मुलगी शिक्षण करू इच्छिते आणि तिला मोठी अधिकारी बनण्यासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी पुढे येण्याची गरज असून साई न्यूजच्या माध्यमातून देखील आवाहन करण्यात येते की अतिशय तल्लख बुद्धिमत्ता असलेल्या ह्या लेकीला पुढील शिक्षणासाठी जमेल तेवढी मदत करण्यासाठी समाजातील लोकांनी नक्कीच पुढे यावे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ तीन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. रविवार दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
आनंद तर खूपच झालेला आहे पहिला नंबर आला म्हणून. म्हणजे माझी तर इच्छा होतीच की मी पहिलं यावं, त्यासोबत शिक्षकांनी फार अपेक्षा होत्या की हिचा पहिला नंबर आलाच पाहिजे, तशीच मम्मीचीही होती. म्हणजे खरं तर रिझल्टची फार भीती वाटत होती, किती पडतील काय पडतील. मग मी काय केलं, मम्मीला बोलले की तूच रिझल्ट बघ आणि मला तूच सांग मार्क्स किती पडले. मग तिनेच मला मार्क्स सांगितले, तेव्हा मी रिझल्ट पाहिला आणि मग आनंदही झाला. असंही वाटलं कुठेतरी की आपण थोडं अजून कवरअप करू शकलो असतो, पण जेवढे पडले त्यात समाधानी आहे आणि खूप आनंद झालेला आहे.
क्लासेस लावले होते काय?
खरं तर क्लास वगैरे असं काही नव्हतं, पण होत्या एक मॅम ज्यांनी मला खूप हेल्प केलेली आहे. त्यांचं नाव पूजा मॅम आहे. अगदी फ्री शिक्षण त्यांनी मला दिलेलं आहे. त्यांचे खूप आभार आहे यासाठी.
अ, अपेक्षा होती किंवा घरून कशी अपेक्षा होती?
तसं तर अभ्यासासाठी मम्मीने कधी असं फोर्स नाही केला की तू एवढेच पाडले पाहिजे असं, कारण तिला माझा विश्वास होता की हिला काही कमी पडणार नाही. पण माझी अशी अपेक्षा होती की पंच्याण्णव शहाण्णवपर्यंत तरी आपण कवर केलं पाहिजे. तर त्या दृष्टीने मी जास्तीत जास्त मार्क्स कसे पाडता येईल याच्या दृष्टिकोनातून मी अभ्यास केला. तर मग त्याचं फळ असं आहे की मला आज ब्याण्णव टक्के पडले. असं म्हणतात ना की यशामागे, कुठल्याही व्यक्तीच्या यशामागे एकाचा हात कधीच नसतो, अनेकांचा असतो. मग माझी मम्मीचा सपोर्ट तर फुल आहे मला, माझ्या अभ्यासासाठी, पुढच्या शिक्षणासाठी आहे. तसेच शिक्षक आहे, जसं की नववीमध्ये मला शिकवायला चिमुरकर मॅडम होत्या, त्यांनी तेव्हाही खूप सपोर्ट केला आणि आज ते पुण्यामध्ये आहेत तरीसुद्धा खूप हेल्प करतात आणि नेहमी गाईड करतात. आणि माझे दहावीचे वर्ग शिक्षक जाधव सर, त्यांनी तर अगदी फायनान्शियल कंडिशनपासून खूप हेल्प केलेली आहे, त्यांचे तर मी विशेष आभार मानेन. आमच्या घरातील करता धरता म्हणजे माझी मम्मीच आहे. वडील आणि आम्ही एकत्र राहत नाही काही कारणास्तव. माझ्या घरामध्ये माझी मम्मी आणि माझे तीन छोटे भाऊ आहेत. आमचं एवढंच कुटुंब आहे आणि आम्ही सुखी आहोत. फायनान्शियल कंडिशन तशी काही चांगली नाही आहे, म्हणजे जसं बाकीच्यांची असते, पण ठीक आहे, आम्ही जेवढं आहे आमच्याकडं त्यात समाधानी आहोत. माझं ध्येय आहे की मला I S officer व्हायचं आहे, अगदी कुठल्याही परिस्थितीत. मग मी असं ठरवलं आहे की आता मी सायन्सला ॲडमिशन घेईल, त्यातून बी एस सी करून मी पुढे ग्रॅज्युएशन करील आणि U P S C exam देईल. तसं म्हटलं फायनान्शियल कंडिशन तर खूप हालाखीची आहे. मम्मीलाही फारशी चांगली नोकरी नाही, ती आपली मंदिराकडे मार्केटसारखं म्हणजे फळं वगैरे विकते, तर त्यातून एवढा पैसा येत नाही की माझं पुढील फ्युचर सिक्युअर होईल, म्हणजे असं वाटतं मला. पण मी असं ठरवलं आहे की आपणही थोडी तिला मदत करायची आणि जसं की सो सोशल वर्कर असतात तर त्यांनी आम्हाला थोडीशी मदत करावी अशी मी विनंती करते.
तिचा नेमका.
आईचा आनंद तर खूप होता, म्हण म्हणजे तिला खूप आनंद झाला की मी पहिली आले म्हणून. अगदी नऊ वर्षापासून आम्ही एकटेच राहतो, म्हणजे मम्मी एकटीच कमावते आणि आम्ही एकटेच आहोत. तर मम्मीने मला नेहमी खूप सपोर्ट केलेला आहे, कधीही कुठलीच कमी भासू दिली नाही.
तिने मला एवढंच सांगितलं आहे की तुला जे व्हायचं आहे ना त्यासाठी जे काही तिला करावं लागेल तेवढे कष्ट ती घ्यायला तयार आहे. आणि तिने मला कधीही असं म्हटलं नाही की आपली परिस्थिती नाही आहे तर तू एवढंच कर, तेवढं शिक्षण घे, असं कधीही तिचा विचार नव्हता आणि इथून पुढेही नसणार आहे असा तिने विश्वास दिलेला आहे. तुला जितकं शिकायचं आहे तितकं शिक, तिने असं मला विश्वासाने सांगितलं आहे. आणि मी शिकून खरंच तिची सगळी स्वप्न पूर्ण करणार आहे. माझं ध्येय आहे की मला I S officer व्हायचं आहे अगदी कुठल्याही परिस्थितीत. कारण I S अधिकारीच का तर आपल्या समाजाला जितकी विचार विकासाची गरज आहे तितकीच अगदी त्यांच्या विचारधारणेला सुधारण्याची गरज आहे मला असं वाटतं. आणि एक I S अधिकारी आपल्या शहर शहरामध्ये हवे ते बदल घडवून आणू शकतो. जर त्याने मनात ठरवलंच तर तो त्याच्या ह्याच्यानुसार विकास करू शकतो त्याच्या शहराचा. आणि जे काही आज आपल्या समाजात धर्मावरून म्हणा, एकमेकांच्या आचारविचारांवरून म्हणा, जे काही वाद होतात त्यासाठी तो प्रबळ प्रयत्न करूच शकतो आणि हे सगळं थांबवू शकतो. आणि मला आपल्या समाजामध्ये फक्त विकासच नाही तर विचारांना सुद्धा सुधारायचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं एक घट्ट पाया म्हणून एक I S अधिकारीच मला व्हायचं आहे.
तुमची काय?
तसं तर आयडल म्हटलं तर माझे शिक्षक आणि माझी मम्मीच आहे. विश्वास नांगरे पाटील असतील, तुकाराम मुंढे असतील, हे जे I S अधिकारी आहेत अगदी स्ट्रिक्ट आहेत. अगदी ज्या ठिकाणी ते जातील तिथे त्या सुधारणा करतातच. मग त्यासाठी त्यांना निलंबित व्हावं लागले तरी चालेल, ते आपली ड्युटी अगदी प्रामाणिकपणे पार पाडत आहेत. त्यामुळे माझे आयडल तर तेच आहेत आणि म्हणूनच मी ठरवले अगदी त्यांच्यासारखंच मला I S अधिकारी व्हायचं आहे आणि आपल्या समाजामध्ये सुधारणा या घडवायच्याच आहेत.
आनंद तर इतका झाला ना, तिची इतकी म्हणजे इतकी हे तिने इतका अभ्यास आणि इतकं हे केलेलं आहे ना, तिला कधीच आम्ही ट्युशन नाही लावली. कधीच आमची अशी परिस्थिती होती की कधी ट्युशन नाही लावली तिला. कधी तिला मी बसून असं स्वतः बाजूला बसून कधी शिकवेल पण नाही आहे की एक दोनपासून पण पहिलीपासून तिचं ती एकटीच स शिकत राहिली. आणि आज तिने इतकं प्रगती घड स्वतःचा विचार करून तिने खूप काही अभ्यास करून आज ब्याण्णव टक्के जे मार्क पडल्यात ना, मला खूप अतिशय म्हणजे अतिशय आनंद झालेला आहे. मला त्याच्या तिच्यावर इतकं म्हणजे विश्वास आहे की जितकं म्हणेन तितके टक्के म्हणतात ना की अशी मुलगी ना देव कोणालाही देत नाही, तितकी मला रत्नकन्या म्हणून खूप मोठं लाभलं. ते माझं भाग्य आहे की जी मला ही माझी मुलगी जी माझ्या पोटाला आली ना, हे माझं भाग्य. आज तिची मी आई म्हणून नाही तर तिच्यामुळे आज माझी ओळख आज झाली. मला खूप गर्व म्हणजे मी माझ्या माझा गर्व म्हणजे माझी मुलगी आहे. मी तरीही जॉब शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण शिर्डी शहरात मला व्यवस्थित जॉब नाही मिळालेला आहे काहीच असं भागेल असं. तर मी सध्याला आपली फळं वगैरे विकते आहे की आणि ती मला माहिती आहे की मी त्याच्यातून पण काही करून पण माझ्या लेकराचं शिक्षण पूर्ण करणार हा मलाही विश्वास आहे. माझ्या जे कष्टाला ती मोल देणार आणि खूप पुढे नेणार हे माझा विश्वास आहे.
माझ्या पैशातून जितकं होतं होईस तर मी केलं, पण तिला जे ट्युशन कधी लावेल नव्हती आत्तापर्यंत, तरी एक पूजा मॅडम म्हणून मी तिला भेटल्या, त्या म्हटल्या की मी तुला फ्रीमध्ये ट्युशन देईन बाळा, पण तू येच. तिला फोर्स केला, ती त्यांच्याकडे शिकायला जात होती. घराची कामं वगैरे करून एक तास त्यांना ती शिक्षणासाठी जात होती. तर त्यांनी भरपूर सपोर्ट केला आणि त्यातून शिक्षक म्हणजे जाधव सर, खूप त्यांनी आम्हाला इतका सपोर्ट केलेला आहे ना, हिची फीपासून तर पूर्ण सपोर्ट केलेला आहे. अजून ते तर काही ठरवलेलं नाही आहे, कारण फी इतकी सांगतात आहे की कॉलेजची, तर आम्ही कसं करणार. मला तिला शिकवायचं आहे पण पण पैसा आडवा येतो आहे. हो, त्याचीच म्हणजे पैसा फी हे भरायची व्यवस्थित सोय नाही आमच्याकडे, त्यामुळं असं वाटतं पण की आपलं लेकरू चांगलं शिक्षण शिकावं, चांगल्या कॉलेजमध्ये जावं, पण नाही आहे माझ्याकडं तितकी फी. पण तरी मी भरपूर प्रयत्न करते आणि तुम्ही सगळ्यांनी पण आम्हाला सपोर्ट करा, इतकीच विनंती.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
खरं तर मला माझा आनंद इतका द्विगुणित झाला आहे. मी खरंच चालले होते काल, पण मग ती म्हणली, आजी माझा उद्या रिझल्ट आहे ना गं, तू थांब ना. आणि मग तिने असं म्हटल्यानंतर मला पण असं अवघड वाटलं की एवढ्या प्राप्त परिस्थितीत, इतक्या अवघड परिस्थितीत आणि ती आजारी असताना सुद्धा तिने इतका सुंदर अभ्यास केला. आणि मग तिच्या सरांचा फोन आला की तू ये, आम्ही तुझा सत्कार ठेवलेला आहे. आणि मग मला खूप आनंद झाला आणि मग आम्ही सगळेजण तिच्या शाळेत गेलो, शाळेत तिचा सत्कार केला. सर तर म्हणले आम्हीच पेढे देणार आहे. म्हणजे ही जी गो ही जी तिच्यासाठी घडलेली गोष्ट आहे ती खूप खूप मोलाची आहे. आणि तिच्या आईचं विशेष अभिनंदन. आणि तिचे तीन छोटे भाऊसुद्धा तिला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मदत करत असतात. ती तर गुणी आहेच, प्रश्नच नाही. कारण पुण्यासारख्या शहरातून येऊन इथे सगळं करताना तिला वेगवेगळ्या लोकांचा सपोर्ट किंवा तुम्ही सुद्धा आता तिला नक्कीच मदत कराल ह्या सगळ्या गोष्टींची अपेक्षा करून. कसं माहिती का, कुठल्याही गोष्टीसाठी एखादी शक्ती ही असतेच. मग तुम्ही त्याला साई म्हणा, अल्ला म्हणा, ईश्वर म्हणा, कृष्ण म्हणा, काहीही म्हणा. मग आणि ही तरी शिर्डी ही अधिष्ठात्री आहे साईबाबांची, आणि मग त्या साईंच्या भरोशावर तर इथपर्यंत ती आली ना.
होती.
हो, त्यासाठी तिच्यासाठी तिच्यासाठी संपूर्ण युनिवर्सनं युनिवर्स पण उभं राहील अशी मला खात्री वाटते.
अगर किसी चीज को पूरे दिल से चाहो तो सारी कायनात तुम्हें उससे मिलाने की साजिश में लग जाती है.
प्रथमतः मी अंकिता जवादे हिचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते. खरं तर आमची जी काही भेट आहे अंकिताची आणि माझी, साईनाथ माध्यमिक विद्यालयात लीव्ह व्हॅकन्सीवर मी फक्त वन मंथ वर्क केलेलं. तेवढं एक वन मंथ म्हणजे हार्डली थर्टी वन डेजमध्ये आमची ओळख झालेली. त्यावेळेस अंकितामधलं जे काही पोटॅन्शियल होतं की हिच्यामध्ये जे काही करण्याची हिंमत होती, जिद्द होती आणि तिला म्हणजे असं की आपण म्हणतो की सोन्याचं पाणी करावं असं ती या मुलीमध्ये जिद्द होती. आणि त्या मुलीमधलं जे काही पोटेन्शियल मी बघितलं हे सगळं विचारात घेतलं आणि तिला मी एक प्रश्न विचारला त्यावेळेस की ज्यावेळेस माझं लीव्ह व्हॅकन्सीचा पिरियड संपला त्यावेळेस तिला मी विचारलं की अंकिता, तू एवढी हुशार आहे, तुझ्यात एवढं पोटेन्शियल आहे, तुला थोडं जर सपोर्ट भेटला बुवा क्लासेसचा वगैरे तर तू खूप छान अचीव करू शकते लाईफमध्ये. पण मग त्यावेळेस अंकिता म्हटली की नाही मॅडम, माझ्याकडं फायनान्शियल तेवढा सपोर्ट तर नाही आहे. मग त्यावेळेस तिला म्हटलं की आपले वीरसाई कोचिंग क्लासेस आहेत शिर्डीमध्ये, तू त्या ठिकाणी जॉईन कर. तर त्यावेळेस ती म्हटली की मॅडम फायनान्शियल प्रॉब्लेम आहे तर मी एकही रुपये फी नाही भरू शकत. मग मी अंकिताला बोलले ठीक आहे, जे आपले क्लासेस आहेत वीरसाई क्लासेस, मी आरती मॅडमशी डिस्कस करून त्यांना सांगते बुवा की की त्या मुलीमध्ये पोटेन्शियल आहे, गरजू पण आहे आणि खूप हुशार आहे, मेहनती आहे, तर तिला आपण आपल्या क्लासकडून तिला आपण मोफत गाईड करूयात बुवा असं. तर त्याच्यानंतर लगेच मग अंकितानी आमच्याकडे एक दोन दिवसामध्येच माझं लीव्ह व्हॅकन्सीचं पिरियड संपला आणि तिने जॉईन केलं वीरसाई क्लासेसला. मी तुमच्याशी एक इन्सिडन्स शेअर करते की बऱ्याचदा क्लासला मुलं कारणं सांगतात की मॅडम मला बरं नव्हतं, मी आलो नाही, असं कारणं सांगतात. पण एक इन्सिडन्स असा झालेला की मी पुढे बीजगणितचा त्यांना मी अंकगणिती श्रेणी त्यांना मी हा एक धडा शिकवत होते. त्यावेळेस आता अंकिताला असं वाटलं की मॅडम मॅथ शिकवणार आहे आणि मॅथ खूप इम्पॉर्टंट आहे आपल्याकरता. त्याच्यामुळं मग अंकिता आजारी होती, तिच्या अंगात ताप होता, तिला चक्कर येत होते, तरी देखील अंकिता क्लासला आली आणि ती फर्स्ट बेंचवर बसायची आणि फुल कॉन्सन्ट्रेशन देऊन ती मी तिला काय शिकवते बुवा ती ते पूर्ण लक्ष देऊन ती ऐकत होती. आणि तिला शिक म्हणजे मी तिला शिकवत असतानाच तिला मधीच चक्कर येऊन तिने डोकं खाली ठेवलं. त्यावेळेस तिला विचारलं की काय झालं तुला, तर त्यावेळेस ती म्हटली की मॅडम मला बरं नव्हतं, अंगात ताप वगैरे आहे, चक्कर येत आहे, तरी देखील मी क्लासवरती आले. मग तिला मी पाणी वगैरे दिलं, जेवण वगैरे तिला म्हणजे तिला खाऊ पिऊ घातलं आणि मग तिला काही मुलींसोबत तिला घरी सोडलं. मग त्यातून एक कळतं की खरंच एक आजारी असून तिच्या अंगात ताप होता आणि नंतर त्यांनी ब्लड टेस्ट वगैरे पण केलं, तर तिला त्यावेळेस गोशीर ताप, टायफॉईड झालेला. म्हणजे आज एवढ्या एवढी आजारी असून देखील तिच्यामध्ये शिकण्याची असलेली आवड आणि एक जिद्द दिसून येते आणि तिच्यामधलं जे काही पोटेन्शियल आहे, म्हणजे कसं असतं बऱ्याचदा मी आता फाईव्ह इयर्सपासून माझं टीचिंग फील्डमध्ये एक्सपिरियन्स आहे की मी भरपूर मुलं बघते की पण मग अंकिता ही अशी तिच्यामध्ये एक पोटेन्शियल दिसलं की एक आजारी असून देखील तिला शिक्षणाबद्दल असलेली आवड आणि जिद्द. आणि आज एक I A S व्हायचं म्हटलं तर रात्रंदिवस एवढे कष्ट करावं लागतात. मग आजारी असो किंवा काही असो, आपले पर्सनल प्रॉब्लेम असतील किंवा आपलं पर्सनल काही रिझन असेल, फॅ फायनान्शियल असेल, फॅमिली असेल, हेल्थ इश्यू असेल, तिने सगळ्या गोष्टींवरती मात करून तिने आज एवढा छान विजय मिळवलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच ती I A S होऊ शकते. आता मी तुम्हाला हे सांगते पण खरंच पूर्ण असं अंगावरती काटा येतो आहे की खरंच ती I A S नक्कीच होऊ शकते. कारण सोपं नाही आहे की एवढं सगळ्या गोष्टींवरती म्हणजे अक्षरशः त्यांची खरंच फायनान्शियल कंडिशन एवढी वीक आहे की एखाद्याच्या म्हणजे मेंटॅलिटी मुलांची तशी असते की आज आपल्याकडे असं आहे तसं आहे, पण तरी देखील तिने खूप छान ग्रोथ केली. कसं आहे की तुमचा प्रश्न हा बरोबर आहे की एक कोचिंग सेंटर जे आहे की एक फायनान्शियल दृष्टीने एक बिझनेस म्हणून लोकं करतात, पण आमचे जे वीर साई कोचिंग क्लासेस आहेत ना, त्या ठिकाणी एखाद्या जर स्टुडंटमध्ये जर तेवढी ॲबिलिटी असेल, पोटेन्शियल असेल तर नक्कीच त्यांना आम्ही हेल्प करतो. जेणेकरून म्हणजे मला एक वाटतं की फायनान्शियल वीक आहे बुवा, त्याच्यामुळं तो लाईफमध्ये काही त्याच्या अचिव्हमेंटपासून किंवा त्याच्या जे त्याला जे काही सक्सेस भेटणार आहे त्याच्यापासून तो लांब जाऊ नये. कारण त्याच्यामध्ये जर पोटेन्शियल असेल नक्कीच त्याला आपण हेल्प करू, त्याला आपण जर सपोर्ट केला, गाईडलाईन केलं तर तो आज नक्कीच विद्यार्थी असेल की तो नक्कीच आज पुढे काहीतरी सक्सेस नक्कीच होईल. आणि कसं असतं, फ्री क्लास तिला आम्ही म्हणजे तिला आम्ही मोफत तिला आम्ही गाईड केलं, त्याचं मला दुःख अजिबात नाही आहे. कारण आज माझी विद्यार्थिनीला जर एवढे छान मार्क्स पडत आहेत आणि ती लाईफमध्ये काहीतरी मोठी होणारच याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. त्याच्यामुळं ह्याचं दुःख नाही तर मला ह्याचा आनंदच आहे. आणि म्हणजे ह्याचं श्रेय म्हणजे कसं आहे की क्लासेस तर मी तिला सगळं तिला मीच टीच केलेलं, मराठी मीडियमला होती अंकिता, तिला मीच टीच केलं, पण ह्याची परवानगी देखील मला आरती मॅडमनी दिली होती की बुवा तुम्ही तू तिला टीच कर, आणि तिला मी प्रॉपर वेने गाईड केलं. त्याच्यामुळं मला ह्याचा खरंच खूप आनंद आहे. आणि ज्यावेळेस मला रिझल्ट कळाला अंकिताचा, तिने मला कॉल केला अंकितानी की मॅडम मला एवढे एवढे मार्क्स आले आहेत, त्यावेळेस खरंच सांगते की माझ्या डोळ्यात देखील अश्रू आले होते की आज खरंच खूप छान तिने अचिव्हमेंट घेतली. आणि हाच आनंद जो आहे ह्याच्या मागे फायनान्शियल तर काहीच नाही आहे. अंकितामध्ये तेवढं पोटेन्शियल आहे आणि तिला शेवटपर्यंत मी तिला गाईडही करेल आणि सपोर्टही करेल. आणि ज्यावेळेस ती माझ्याकडे क्लासला होती त्यावेळेसच मी तिला म्हटलेलं की माझ्याकडे भरपूर बुक्स आहे, कारण मी पण एम पी एस सीची तयारी करत होते काही दिवसांपासून. मी पण आता जी काही टेटची एक्झाम आहे याच्याकरता पण मी अभ्यास केलेला होता, जे काही बुक्स वगैरे पण माझ्याकडे आहे एम पी एस सीचे वगैरे. त्यावेळेस मी तिला म्हटलं की माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी तुला नक्कीच सपोर्ट करेल. आणि अशा एका जी विद्यार्थी आहे जी खूप स्ट्रॉंग आहे आणि तिच्यामध्ये खूप पोटेन्शियल पण आहे, तर अशा जर आपण मुलीला जर आपण सपोर्ट केला तर ती आज आपल्या शिर्डी शहराचं नाव नक्कीच रोशन. तर तिच्यासाठी मी नक्कीच खारीचा वाटा उचलेल आणि तिला जे जे काही तिला सपोर्ट लागेल तिला मी इन फ्युचर पण तिला स फॉर एक्झाम्पल तिला जर काही गाईडलाईन पाहिजे असेल, तिला कसली हेल्प जर पाहिजे असेल तर नक्कीच म्हणजे मी तिला सपोर्ट करेल. आणि कसं असतं नाही का, एक टीचरचं लाईफ असं असतं ना की टीचर लाईफ म्हणजे तिचं पूर्ण लाईफ स्पेंड करतो एखाद्या स्कूलमध्ये एखाद्या विद्यार्थ्यांच्या मागे. पण मग ज्यावेळेस हेच विद्यार्थी ज्यावेळेस खूप मोठे होतात, I A S वगैरे जे मोठ्या पदावर जातात ना, त्यावेळेस आम्हाला तीच आमची गुरुदक्षिणा असते. त्याच्यामुळं आम्हाला त्या मुलांचं म्हणजे तिला मी मोफत टीच केलं ह्याच्यापेक्षा ती काहीतरी मोठं बनेल हीच माझी गुरुदक्षिणा असेल. तिला मी हे बोलले पण होते की अंकिता तू वाईट वाटून नको घेऊ, तू मला फीज नाही, मला फीजची अपेक्षाच नाही, पण तू काहीतरी कर, हेच याच्यात मला खूप समाधान भेटेल बुवा असं. की एक शिक्षक जे आहे की शिक्षकाने जे काही समोरचा विद्यार्थी असेल तो एक विद्यार्थी म्हणून नाही तर ते आपले मुलं म्हणून त्यांना आपण जपलं पाहिजे, त्यांना आपण गाईड केलं पाहिजे.
देशाचं भविष्य.
देशाचं त्यांनी भविष्य पण उज्ज्वल करतील या हिशोबाने त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. तेच मी सगळ्या शिक्षकांना सांगू इच्छिते, जेवढे पण काही गुरुजन बंधू भगिनी असतील त्यांनी पण त्यांना जर अशा कोणत्या मुलामध्ये त्यांना जर दिसलं की हा हा विद्यार्थी काहीतरी बेस्ट करू शकतो आहे लाईफमध्ये, त्यांनी पण नक्कीच मुलांना सपोर्ट करावा आणि आपल्या जे काही कंट्री आहे त्याचं नाव उज्ज्वल करावं. अंकिताचं स्वप्न आहे की I A S व्हायचं, तर तिने एवढ्या खडतर परिस्थितीचा सामना करून तिने आज एवढं मोठं यश तिने अचीव केलेलं आहे. आणि म्हणजे तिला ते स्वप्न तिचं I A S आहे, पण तिने आज दहावीत एवढे छान मार्क्स आणलेत आणि तिचं म्हणजे नाईंटी टू पॉईंट एटी हे खूप छान तिने मार्क्स घेतलेले आहेत. आणि माझ्यासाठी जी काही फिलिंग आहे की ती आत्ताच म्हणजे मला असं वाटतं आहे की ती नक्कीच ती I A S होईल, शिर्डीचं आणि पर्यायाने देशाचं नाव ती नक्कीच रोशन करेल याची मला पूर्ण खात्री आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था.
नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.